नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 14 मेच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, शिवसेना शिंदे गटाचा जिल्हाध्यक्ष राजेखान जमादार याला तत्काळ अटक करा. गडहिंग्लज प्रेस क्लबच्या वतीनं प्रांताधिकाऱ्यांकडे निवेदनातून मागणी. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर करण्यात आली निदर्शनं. अवकाळी आणि नंतरच्या मान्सूनमध्ये संभाव्य धोक्यासाठी अलर्ट रहा, आजरा तहसीलदार माने यांचा प्रशासनास आदेश. आपत्ती व्यवस्थापन संदर्भात झाली तहसील कार्यालयात बैठक. हडलगा इथं जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज गाथा पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन. बाळभैरी मंदिरासमोरील श्री लक्ष्मी मंदिरात होणार आहेत कार्यक्रम. 15 मे पासून ते 22 मे अखेर पहाटे 4 ते रात्री 10 पर्यंत रंगणार भक्तिमय सोहळा. चंदगड तालुक्यातील कालकुंद्री इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर वास्तुशांती आणि अश्वरिंगण सोहळा संपन्न. महाप्रसादास पंचक्रोशीतील हजारो भाविकांची उपस्थिती. दुपारनंतर आलेल्या जोरदार वादळी पावसामुळे भाविकांमध्ये तारांबळ. शासकीय सेवेत दाखल होण्याचं स्वप्न पूर्ण करणारी युवा करिअर अकॅडमी, आजवर 500हून अधिक विद्यार्थ्यांचं झालंय स्वप्न पूर्ण. गुणवत्ता पाहायची आणि मगच फी भरायची असं ठामपणे सांगणारी जिल्ह्यातील एकमेव अकॅडमी.